तुम्हाला माहीत आहे का, शिळी चपाती आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असते, म्हणजेच शुगर कंट्रोलमध्ये राहते हो. पण शिळी चपाती खाल्ल्याने ना, म्हणजे शिळी चपातीच काय, चपाती खाल्ल्याने पोट पण भरते आणि हा इतका भन्नाट नाश्ता लागणारा चवीसाठी खूपच झटपट होणारी ही रेसिपी किंवा हा झटपट होणारा नाश्ता आहे आणि खूपच कमी वेळामध्ये होतो बघा. जे घरामध्ये साहित्य आहे ना तेच वापरून आपण हा भन्नाट नाश्ता बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही आहे शिळी चपाती बघा, अशा प्रकारे माझ्याकडे शिळी चपाती होती तर ही शिळी चपाती आहे आणि ह्या चपातीवरून तुम्हाला अंदाज लागलाच असेल की घड्या पडलेल्या आहेत खूपच चपातीला. तर या चपातीला आपण थोडासा शेजवान चटणी लावून घेऊया. आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये पिझ्झा सॉस पण वापरू शकता. तर अशा प्रकारे शेजवान चटणी थोडीशी टाकून घेतली, त्यानंतर थोडासा टोमॅटो सॉस पण लावून घ्यायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने पूर्ण चपातीला हा सॉस आपण लावून घेणार आहोत, जेणेकरून सर्व बाजूला पसरेल. आता लहान मुलं जास्त करून अशा रेसिपी किंवा अशा नाश्त्यावरती जास्त भर देतात. आता याच्यावर आहे आपली जी डेली वापरातली किंवा रोजच्या वापरातली बटाट्याची चटणी. आता बटाट्याची चटणी दाखवण्याचा उद्देश म्हणजे बटाट्याची चटणी तुम्ही घरात जी बनवता ना ती वापरता, किंवा तुम्ही याच्याऐवजी जी घरामध्ये शिळी भाजी शिल्लक असेल किंवा सुकी किंवा तुमच्या म्हणजे घरामध्ये कांदा, टोमॅटो किंवा शिमला मिरची म्हणा किंवा तुमच्याकडे खिरा गाजर असेल ना, तुम्ही तो पण बारीक चिरून याच्यामध्ये वापरू शकता. तर अशा प्रकारे मी सर्व भरून घेतला. त्याच्यावरती थोडासा कांदा पातळ चिरलेला ठेवून दिला आणि असा चपातीचा रोल केला आहे बघू शकता. हा चपातीचा रोल तव्यावर थोडंसं तेल, तूप किंवा बटर लावून तुम्ही बघा दोन्ही बाजूनी हा रोल शेकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे बघू शकता आपला हा चपातीचा भन्नाट नाश्ता खूपच म्हणजे काय एकाच चपातीमध्ये पोट भरून जातं, खूप पोट भरतं आणि हेल्दी पण आहे असा हा नाश्ता तयार झाला आहे. आता चपातीचा दुसरा प्रकार बघूया. तर अशा प्रकारे एक चपाती आहे शिळी. आता ह्या शिळ्या चपातीचा मधोमध एक उभा काप करून घ्यायचा आहे अशा प्रकारे चाकूने आणि त्यावरती थोडासा पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. आता पिझ्झा सॉस असेल तर ठीकच आहे, नाही तरी काही हरकत नाही. तर अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने सर्व चपातीला मी पूर्ण पिझ्झा सॉस लावून घेतलेला आहे. एक कांदा त्याचे गोल काप करून घेतलेले आहे आणि ते कांद्याचे गोल काप पूर्ण चपातीच्या एका साईडला पूर्ण लावून घेतले आहे. आणि कांद्याच्या शेजारी शिमला मिरची बघा बारीक चिरून कट करून घेतली आहे. तुम्ही आवडीप्रमाणे याच्यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या, व्हेज भाज्यासुद्धा वापरू शकता. तर अशा प्रकारे बघा कांद्याच्या शेजारी शिमला मिरची ठेवून दिल्यानंतर शिमला मिरचीच्या शेजारी आपण टोमॅटोचे काप टोमॅटोचे काप ठेवून घ्यायचे आहे असे एका कोपऱ्यामध्ये, म्हणजे चपातीच्या तीनही कोपऱ्यामध्ये तीन वस्तू ॲड झालेल्या आहेत. आता चौथ्या कोपऱ्यामध्ये पण चपातीच्या शेजारी टोमॅटोच्या शेजारी तुमच्याकडे आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये हवं ते ठेवू शकता. तर ही बाजू आपण रिकामी ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे बघा हे सर्व तीनही ते साहित्य टोमॅटो, शिमला मिरची, टोमॅटो ठेवून झाल्यानंतर याच्यावरती आपण लाल मिरची पावडर किंवा तुमच्याकडे चिली फ्लेक्स असेल तुम्ही ते पण वापरू शकता. तर अशा प्रकारे सर्व तिखट मिरची याच्यावरती पसरून घ्यायची आहे. तर त्यानंतर बघू शकता चीज किसणीने आपण किसून याच्यावरती घालून घ्यायचं आहे सर्व साईडने, जेणेकरून आपल्या शिळ्या चपातीचा भन्नाट असा पिझ्झा तयार होतो. म्हणजेच काय खूपच हेल्दी बघा, जास्त वेळ न लावता खूप मेहनत न घेता असा हा भन्नाट नाश्ता खूपच छान लागतो आणि हेल्दी पण आहे. तर अशा प्रकारे बघा तुम्ही याच्याऐवजी किंवा बारीक चिरलेली हिरवी मिरची ती पण वापरू शकता. तर अशा प्रकारे बघा आता हा चीज पण पसरून झालेला आहे. चपातीची एक बाजू दुमतून त्या बाजूवरती अशा प्रकारे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व बाजू असे एकावर एक ठेवून घ्यायचे आहे. तर बघू शकता आता तव्यावर तापलेला आहे, तव्यावरती बारीक गॅसवरती बघा अशा प्रकारे थोडंसं गावरान तूप टाकून याच्यावरती आपण ही चपाती दोन्हीही बाजूंनी शेकून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही ही चपाती दोन्हीही बाजून शेकून घ्यायची आहे. खूप थोडीशी कडक झाली की मग खूपच खाण्यासाठी खूपच छान लागते बघा. थोडीशी खरपूस भाजली गेली का मग ती चपाती किंवा हा नाश्ता खूपच छान लागतो खाण्यासाठी आणि पोट पण भरते ह्या नाश्त्याने, अशा प्रकारच्या नाश्त्याने किंवा शिळ्या चपातीचा हा नाश्ता बघा खूप पोट पण भरतं लवकरच. तर असा हा नाश्ता तुम्हाला शिळ्या चपातीच्यापासून बनवलेले हे नाश्त्याचे प्रकार तुम्हाला कसे वाटले नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला किंवा चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.